राजकारणात येण्याआधी ते एक छायाचित्रकार आणि लेखक म्हणून काम करत होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्रिपदाची धुरा त्यांनी सांभाळली. शिवसेनेतील बंडखोरीनंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा दिला. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे एकशे त्रेचाळीस कोटींपेक्षा जास्त संपत्तीचे मालक आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे या शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामना वृत्ताच्या संपादक होत्या. पण आता उद्धव ठाकरे स्वतःकडे ही जबाबदारी घेतली आहे. दोन हजार अठरा एकोणीस वर्षात उद्धव ठाकरेंचे वार्षिक उत्पन्न अडोतीस लाखांपेक्षा जास्त होते. तर त्यांच्या पत्नीचे वार्षिक उत्पन्न ऐंशी लाखांच्या घरात होते. ठाकरे दाम्पत्याने शेअर मार्केट आणि इतर ठिकाणी एकूण पंचावन्न कोटी सत्याहत्तर लाखांची गुंतवणूक केली आहे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या नावे प्रत्येकी तीन लाखांची एलआयसी पॉलिसी आहे. ठाकरे दाम्पत्याकडे सोने आणि चांदीचे मिळून दोन कोटींपेक्षा अधिक रकमेचे दागिने आहेत. तर त्या दोघांच्या नावावर रायगड जिल्ह्यातील सुमारे अकरा कोटींची शेतजमीन आहे. याशिवाय अहमदनगर आणि मुंबई येथे उद्धव ठाकरेंच्या मालकीची जमीन आहे. मुंबईत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर दोन बंगले आहेत. या बंगल्यांची एकूण किंमत त्रेपन्न कोटींच्या घरात आहे. तसेच उद्धव ठाकरेंनी चार कोटींचे तर रश्मी ठाकरे यांनी आठ कोटी रुपयांचे कर्ज घेतले आहे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांना आदित्य आणि तेजस ही दोन मुले आहेत. आदित्य हे आमदार असून राजकारणात सक्रिय असल्याचे दिसून येते. मात्र तेजसला राजकारणात फारसा रस नसल्याचे बोलले जाते. तरी अनेकदा निवडणूक प्रचारावेळी त्याने हजेरी लावली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या सत्तापेचात महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले आणि मुख्यमंत्रिपदाची धुरा उद्धव ठाकरेंकडे आली. उद्धव ठाकरे यांच्या रूपाने शिवसेनेला तिसरा तर ठाकरे घराण्याला पहिला मुख्यमंत्री मिळाला. उद्धव ठाकरे यांना राजकारणात त्यांना फारसा रस नव्हता. त्याआधी राजकारणात त्यांनी कधीच सक्रिय सहभाग नोंदवला नाही. पण सामना वृत्ताच्या संपादनाच्या माध्यमातून ते अप्रत्यक्षरित्या राजकारणात सक्रिय झाले. मात्र एकोणीसशे सत्त्याण्णवच्या काळात महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी अधिकृतरित्या राजकारणात पाय ठेवला. त्यानंतरच्या दोन हजार दोनच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत संपूर्ण जबाबदारी बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंवर सोपवली. दोन हजार तीन साली बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचे कार्याध्यक्षपद सोपवले. बाळासाहेबांनंतर शिवसेनेची संपूर्ण जबाबदारी उद्धव ठाकरेंनी सांभाळली. दोन हजार सहा साली शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाचे ते संपादक झाले. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या राजकीय नाट्यानंतर शिवसेना भाजप युती तुटली.
शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन केले. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी दादर येथील शिवाजी पार्क मैदानावर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ते महाराष्ट्राचे एकोणिसावे मुख्यमंत्री होते. त्यांच्या निमित्ताने संयमी, मितभाषी पण तितकाच आक्रमक मुख्यमंत्री राज्याला मिळाला. त्यांच्या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी जनतेला आणि प्रशासनाला विश्वासात घेत काम केले. सरकार अल्पमतात आल्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला.